एक नवीन नाविन्यपूर्ण योजना आज कौशल्य विकास विभाग जो आहे, मंत्री आपले लोढाजी यांच्या मार्गदर्शनाखाली एक skill on wheel अशा प्रकारचा एक नवीन प्रकल्प सुरू केलेला आहे. म्हणजे I T आयमध्ये किंवा स्किल डेव्हलपमेंट सेंटरमध्ये जाऊन ट्रेनिंग घ्यायच्या ऐवजी या डायरेक्ट गाडीमध्ये ब्युटिशियन कोर्स असेल, त्याचबरोबर कम्प्युटर कोर्स असतील आणि होम अप्लायन्सेस असतील, घरामध्ये आपण जे जे काही वापरतो ते सगळं दुरुस्तीचं ट्रेनिंग, अशा या तीन प्रकारच्या त्यांनी skill on wheel ही योजना सुरू केलेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावर यामध्ये तरुणांना, मुलींना रोजगार मिळेल आणि रो याच्यामधून एक अशी योजना पण आपण करू शकतो का की जेणेकरून स्वतःच्या पायावर उभं ह्या मुली राहतील आणि स्वतःचा व्यवसाय देखील करू शकतील, जेणेकरून नोकरी काही लोकांना मिळेलच, परंतु नोकरी देणारे हात पण तयार होतील.